आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
जीएसटी दर कपातीमुळे महागाईतून मोठा दिलासा, अर्थव्यवस्था तिसऱ्या स्थानी, अजित चव्हाण, भाजप प्रदेश प्रवक्ते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जीएसटी दर कपातीचा घेतलेला निर्णय हा देशातील मध्यमवर्गीय, छोटे व्यापारी आणि महिला भगिनींसाठी अत्यंत दिलासादायक असून यामुळे सर्वसामान्यांना महागाईपासून मोठा दिलासा मिळेल, असं प्रतिपादन भाजपचे प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी केलंय. Dhule दौऱ्यावर आले असता आयोजित पत्रकार परिषदेत ते माध्यमांशी बोलत होते. या ऐतिहासिक निर्णयानुसार देशात आता केवळ 5% आणि 18% असं जीएसटीचे दोन स्लॅब असतील, ज्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांच्या अहवालानुसार या निर्णयामुळे भारताची अर्थव्यवस्था जगात तिसऱ्या स्थानी झेप घेण्यास मोठी मदत होईल. यामुळे देशात मोठ्या प्रमाणात व्यापारी वृद्धी होऊन आनंदाचं वातावरण निर्माण होणार आहे. या सुवर्ण संधीचा फायदा घेऊन नागरिकांनी आपली व्यक्तिगत व व्यावसायिक भरभराट साधावी, हीच पंतप्रधान मोदीजींच्या निर्णयाला मिळालेली खरी पावती ठरेल, असं आवाहनही चव्हाण यांनी यावेळी केलंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काळामध्ये देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जीएसटीच्या दरकपातीचा घेतलेला निर्णय हा या देशामधले मध्यमवर्गीय, छोटे व्यापारी, महिला भगिनी या सगळ्यांनाच अतिशय दिलासा देणारा आहे. यापुढं या देशामध्ये जीएसटीचे दोनच स्लॅब असतील, 5% आणि 18%. त्याची अंमलबजावणी माननीय पंतप्रधानांनी 15 ऑगस्टला घोषणा केल्यानंतर कधी होते याकडे आपलं लक्ष होतं. ती अंमलबजावणी झालेली आहे आणि आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांच्या म्हणण्यानुसार भारताला जागतिक क्रमवारीत तिसऱ्या स्थानावरती अर्थव्यवस्था म्हणून नेणारा हा निर्णय होऊ शकेल. यानं मोठी व्यापारवृद्धी होणार आहे, देशामध्ये आनंदी आनंद होणार आहे आणि सामान्यांना महागाईपासून मोठा दिलासा देणारा निर्णय हा विश्वगौरव पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी घेतला. याकरता आम्ही त्यांचे आभारी आहोत. आपण जास्तीत जास्त या जीएसटी दरकपातीचा लाभ घेऊन आपल्या सगळ्यांनी आपली व्यक्तिगत व्यावसायिक भरभराट उन्नती करून घेणं हीच खऱ्या अर्थानं मोदीजींच्या निर्णयाला पावती असेल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.